घोसला ग्रामपंचायत कार्यालय आणि गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने घोसला येथे भव्य असे आरोग्य शिबिर भरवण्यात आले होते. यावेळी घोसला ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच गणेश माळी, माजी सरपंच सदस्य यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरामध्ये जवळपास एकशे एकोणसत्तर नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी किंवा इतर आजारांसाठी आपल्या शारीरिक तपासण्या केल्या. यावेळी डॉक्टरांनी सांगितलेल्या पद्धतीनुसार पंचवीस पेशंट शस्त्रक्रियेसाठी गोदावरी फाउंडेशन येथे वीस तारखेला मोफत शस्त्रक्रिया करून देणार आहे. यावेळी डॉक्टर नरेंद्र पाटील अस्थिरोग तज्ज्ञ, doctor Shubham Patil general surgeon, doctor Tejas M D medicine, doctor Nikita नाक आणि घसा, डॉक्टर सागर नेत्ररोग तज्ज्ञ आणि चार परिचारिका तसेच विशाल शेजवळ जनसंपर्क अधिकारी या सर्व डॉक्टरांनी आरोग्य शिबिर अगदी चांगल्या पद्धतीने हाताळत नागरिकांना पुरेशी सुविधा उपलब्ध करून दिली. या प्रसंगी घोसला ग्रामपंचायत सरपंच गणेश माळी, उपसरपंच सुभाष बावस्कर, माजी सरपंच सुवर्णा पाटील, ग्रामपंचायत सदस्य सोमू तडवी, पवित्र युरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.